आज या क्षणी आपण राहता रांजणगाव रस्ता या ठिकाणी असून या परिसरातील रस्त्याचं डांबरीकरण नगर परिषदेने केले की सार्वजनिक बांधकाम विभागाने केले ही बाब आम्हास निश्चित माहीत नाही. तथापि एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देऊ इच्छितो की या परिसरामध्ये या ठिकाणावरून अनेक वर्षांपूर्वी येथून एक नाला वाहतो. ह्या नाल्याचे या ठिकाणी पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. पूर्वीचे पाईप या ठिकाणी आहेत. तथापि गेल्या अनेक वर्षात वारंवार ज्यावेळेस भरपूर पाऊस होतो त्यावेळेस या ठिकाणी पूरस्थिती निर्माण होते. चार ते पाच वर्षापूर्वी ज्यावेळेस ह्या ओढ्याला भरपूर पाणी आलं त्यावेळेस या परिसरामध्ये श्रीरामनगरपासून ते लुटे वस्तीपर्यंत रोडच्या वरून पाणी वाहत होतं. म्हणूनच की काय या रस्त्याचं डांबरीकरण झालं त्यावेळेस हा रस्ता क्रॉसिंग करून पाणी वाहून जाण्यासाठी या रस्त्याचं काम केलं. त्या नियोजनामध्ये या ठिकाणी सहा पाईप्स सिमेंटचे पाईप आणून टाकण्यात आलेले आहे. अर्थात निश्चितच या परिसरातील समस्येचा विचार करून हे काम करण्यात आलेलं असावं. तथापि ज्यांनी कुणी हा रस्ता बनवला व त्याला त्या गोष्टीला जे कोणी जबाबदार अधिकारी आहेत त्यांनी जाणीवपूर्वक हे काम अपुरं ठेवलं असं लक्षात येतं. त्याशिवाय या परिसरातील पाणी एका ठिकाणी वाहून येण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा साईड गटार असणं अतिशय गरजेचं आहे. काम डांबरीकरणाचं होतं, परंतु पूर भरपूर पाऊस वारंवार होत नाही. या दोन पाच दहा वर्षातून घटना घडतात आणि त्यामुळे पुन्हा पूर्वस्थितीसारखी परिस्थिती निर्माण होते. यामुळे या परिसरात जे नागरिक राहतात त्यांच्या जीवनावर त्याचा निश्चितच परिणाम होतो. हे पाईप ह्या रस्त्याला क्रॉसिंग करून ज्या ठिकाणी टाकणं अपेक्षित होतं आणि आहे ते तात्काळ नगर परिषद अथवा जो संबंधित कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी हे काम पूर्ण करावं असं मी आपणास विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.